बाळू पाटलाच्या वाडीनजीक नगरपंचायतीच्या गलथान कारभारामुळे शालेय विद्यार्थिनीचा मृत्यू व दोन जखमी. पुणे सातारा रोडवर बाळू पाटलाच्या वाडीनजीक नगरपंचायतीच्या हलगर्जीपणामुळे शालेय विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. एक मुलगा व एक मुलगी जखमी झाले. त्याच कारणावरून आज सकाळी अकरा वाजल्यापासून अहिल्याबाई पुतळ्यानजीक बाळू पाटलाच्या वाडीच्या ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केल्यामुळे वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. काही काळानंतर रास्ता रोको मागे घेण्यात आला, परंतु दुपारनंतर पुन्हा त्याच ठिकाणी रास्ता रोको सुरू करण्यात आला. रास्ता रोकोमुळे लोणंद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. शहरात कुठेही अनुचित प्रकार घडला नसून त्यावेळी ग्रामविकास मंत्री jaykumar gore यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने संपर्क साधून घटनास्थळी हर्षवर्धन शेळके पाटील यांच्या अहवालानुसार रास्ता रोको पावणे पाच वाजता मागे घेण्यात आला. अधिक तपास लोणंद पोलीस स्टेशनच्या अंतर्गत चालू आहे. khabar_गावाकडची उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
अजून कुठलाही गुन्हा दाखल होत नाही, त्याच्यामुळं आम्ही डेड बॉडी घ्यायला तयार नाहीये. तर अ, पोलीस अधिकाऱ्यांनी सांगावं आम्हाला की शासकीय अधिकाऱ्याच्या आम्हाला गुन्हा दाखल करता येत नाही किंवा आम्हाला लेखी द्यावं, नंतरच आम्ही बॉडी बॉडी हातामध्ये घेऊ.
कृषीवरती दुःखाचं सावट त्या ठिकाणी आलेलं आहे. अतिशय दुःखद घटना त्या ठिकाणी घडलेली. एक आपल्याबरोबर रोज हसणारी बागडणारी मुलीचा आज एका अपघातामध्ये नगरपंचायत प्रशासनाच्या चुकीच्या कारभारामुळे आज त्याला तिला मृत्युमुखी पडावं लागलेलं आहे. सकाळी सात वाजल्यापासून आता जवळजवळ पाच वाजायला आल्या, पाच वाजेपर्यंत हा उहापोह चालू आहे. सर्वस्वी या अपघाताची जबाबदारी लोणंद नगरपंचायत प्रशासनाने घेतलेली आहे. याचा मध्य आपल्या लोणंद पोलीस स्टेशनचे एपीआय माननीय सुशील भोसले साहेबांनी सुद्धा सुवर्ण मध्य काढलेला आहे. कुणीही नागरिकांनी आता कोणत्याही दुसऱ्या गोष्टींवरती विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनावरती विश्वास ठेवून आत्ताचा आपला जो रस्ता रोको आहे तो आपण या ठिकाणी थांबवू. आणि लोणंद नगरपंचायतचे सीओ माननीय गायकवाड साहेबांनी आता स्पीकर फोनवरती सर्वांना सांगितलं आहे की तिला जी काय आर्थिक मदत लागेल, मेडिकलचा खर्च असेल, ते मृत व्यक्तीला मदतीचा खर्च असेल, हा सर्व लोणंद नगरपंचायत करायला त्या ठिकाणी बांधील आहे. त्याच्यानंतर जी काय अपघातातून दुर्घटना घडलेली त्याची जबाबदारी लोणंद नगरपंचायत आणि आम्ही म्हणले त्या ठिकाणी त्यांच्या एन एच आयच्या अधिकारी वर्गाशी सुद्धा संपर्क साधून ते आम्ही दोन्ही जबाबदारी घेऊ असं त्यांनी आश्वासन केलेले. तरी आपण इतर सर्व नागरिकांनी ह्या जो आता आपण मार्ग स्वीकारलेला आहे तो आपण थांबवू. आपल्यासारखेच इतर सर्व नागरिक या ट्रॅफिकमध्ये अडकलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्यामुळे इतर अन्य कोणाला त्रास होऊ नये ही सुद्धा आपली प्रामाणिक भावना असली पाहिजे. त्यामुळे मी सर्वांचा पुन्हा एकदा सांगतो की हा सर्व आपण ट्रॅफिक थांबवलेलं ते उठवावं आणि प्रशासनाला मदत करावी.
हिचा सकाळी शाळेत जाताना दुःखांत निधन झालं आहे. तरी प्रशासनाचं अ, खूप दुर्लक्ष सकाळपासून झालं आहे आणि अ, लोणंदचं नगरपंचायत हे लोणंदच्या नगरपंचायतमधल्या पाणी पुरवठ्याचं काम चालू होतं, त्या खड्ड्यामध्ये गाडी आदळून तिचा जागी मृत्यू झाला आहे शाळेत जाताना. त्यामुळं प्रशासनाचं खूप दुर्लक्ष आहे. म्हणजे कुठं काम चाललंय, कुठं काय चाललंय, त्याला कुठं आपण साईड पट्ट्या ब्रॅकेट वगैरे असं लावणं हे खूप गरजेचं आहे. पण त्याचं काहीच अजून प्रशासनाने काहीच घेतलं नाही दखल. आता सकाळी साडेसात वाजता झालेली घटना आहे, आता पाच वाजत आले तरी सुद्धा अजून कुठल्याच कारवाई नाही किंवा कुठलीच मागणी नाही किंवा कुठली. आज ह्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि ह्या कुटुंबाचं काळजी नाही घेतली तर आम्ही रात्रभर आम्ही प्रेत सुद्धा ताब्यात घेणार नाही आणि रस्ता रोक आंदोलन अख्ख्या रात्रभर आम्ही करणार आहे. जर नाही कोणी तर आमदार खासदार किती मंत्री झालेत ना त्यांनी ती जर नाही तर आतापर्यंत आली एक अर्ध्या तासात तर आम्ही सगळ्या गाड्यांची महामंडळ वगैरे काय असेल त्याची तोडफोड करणार असं मी आवाहन करतो. संताप आज खूप झालेला आहे, पण तरी सुद्धा ग्रामस्थांना आम्ही शांतता राखा असं सांगितलेलं आहे. जर अर्ध्या तासात नाही याचा आम्हाला न्याय मिळाला तर आम्ही एक अर्ध्या तासामध्ये सगळी तोडफोड करणार आहे शासकीय ह्याची वाहन म्हणजे शासकीय काही पण असू, कुठली पण मालमत्ता असू शासकीय, त्याची आम्ही ही करणार आहे. तरी त्याची प्रशासनाने लवकरात लवकर अर्ध्या तासामध्ये दखल नाही घेतली तर आम्ही ते करणार आहे.